पैसे कमवण्याचा मोह, पैसे कमवण्याचा मोह असतो ना फार वाईट. माणसाला कितीही पैसा मिळाला तरी अधिकाधिक अधिकाधिक पैसा मिळवायची हाव लागते. अरे तिकडे जाताना पैसा घेऊन जाता येत नाही, त्यासाठी उपयोगी पडतात ती आपण केलेली सत्कर्म. माणसानी आपल्याला जेवढा पैसा मिळालाय त्यात सुखी समाधानी असावं. पण नाही, यांचं तेवढ्यानी समाधान होत नाही. मग करा काळे धंदे, करा भ्रष्टाचार, कमवा पैसा. मन चंचल असत, पण चंचल मनाला आवर घालता आला पाहिजे. पैसा काय आज आहे उद्या नसेलही. श्रेष्ठ धर्म कोणता? माणुसकी. आपल्याला माणुसकी टिकवायची.